जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. ही कथा आहे शेकडो हजारो वर्षापूर्वीची. चंद्रभागा नदीच्या किनाऱ्यावर पंढरी नावाचा एक वाडी होती. त्या गावात एक गरीब ब्राह्मण कुटुंब होते. त्यामध्ये पुंडलिक सपत्नीक आपल्या वृद्ध आईवडिलांसोबत राहत होता. पत्नीच्या आग्रहास्तव पुंडलिक सर्व परिवारासोबत श्रीक्षेत्र काशी यात्रेस निघाला. त्या काळी प्रवासाचे योग्य साधन नसल्यामुळे हजारो मैलाचा कष्टदायक प्रवास पायी करावा लागत होता. या प्रवासादरम्यान पुंडलिकाची पत्नी खूप दमली व तिने पुंडलिकाकडे त्याच्या खांद्यावर बसून प्रवास करायचा आग्रह धरला. त्यामुळे पुंडलिकाने आपल्याकडील सामान आई वडिलांकडे दिले. प्रवासादरम्यान एकदा पुंडलिकास जंगलामध्ये साधू भेटले आणि पुंडलिकाने साधूस नमस्कार करून पुढील प्रवासाबद्दल दिशादर्शन विचारले. साधू महात्माने काशी प्रवासाबद्दल माहीत नसल्याचे सांगितले. पुंडलिकास याचे आश्चर्य वाटले. काशी प्रवासाबद्दल माहीत नसणारे हे कसले साधू, असा प्रतिप्रश्न केला. परंतु दिवस मावळला हे पाहून पुंडलिकाने साधूच्या झोपडीजवळ मुक्काम करायचे ठरवले. दुसऱ्या दिवशी काही आवाजाने पुंडलिकाची झोप उघडली. कुतूहलाने पुंडलिक आवाजाच्या दिशेने गेला. तिथे काही स्त्रिया साफसफाई करत होत्या. त्या दुसऱ्या कोणी नसून माता गंगा, यमुना आणि सरस्वती होत्या. पुंडलिकाने त्यांना नमस्कार करून त्यांच्यासोबत संवाद साधू लागला. यातूनच त्याचे ज्ञानार्जन झाले. श्रीक्षेत्र काशी दर्शन आणि माता गंगा, यमुना, सरस्वती यांच्याकडून झालेल्या ज्ञानार्जनाने पुंडलिकाचे डोळे उघडले. पंढरीस परतलेल्या पुंडलिकाने आपले आयुष्य आईवडिलांच्या सेवेत घालायचे ठरवले. पुंडलिक आपल्या वृद्ध मातापित्यांची मनोभावे सेवा करू लागला. संपूर्ण दिवस रात्र आईवडिलांच्या सेवेत व्यतीत राहू लागला. त्यांची ही सेवा पाहून श्रीविठ्ठल प्रसन्न झाले व त्यांनी पुंडलिकास दर्शन देण्याचे ठरवले. परंतु आईवडिलांच्या सेवेत मग्न असलेला पुंडलिक श्री विठ्ठलाची सेवा करू शकत नव्हता. म्हणून त्यांनी श्री विठ्ठलाला विटेवर उभे राहण्यास विनंती केली. पुंडलिकाचा हा सेवाभाव पाहून श्री विठ्ठलाने आनंदाने पुंडलिकाच्या मस्तकावर वरद हस्त ठेवून आशीर्वाद दिला. याचेच रूपांतर पुंडलिक वरदा हरी विठ्ठल असे आज तगायत सर्व विठ्ठल भक्त म्हणू लागले. आजही चंद्रभागेच्या वाळवंटात गेले 28 युगे कमरेवर हात ठेवून विटेवर उभ्या असणाऱ्या श्री विठ्ठल भक्त श्री पुंडलिकाची समाधी आहे व त्याची प्रचिती आजही अनुभवास येते. म्हणा पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.